Tharala Tar Mag या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत. अर्जुन हा सायलीला भेटण्यासाठी चाळीमध्ये आलेला असतो. तो चाळीच्या बाहेरच एका कट्ट्यावरती बसून सायली बाहेर येते का याची वाट बघत असतो. तो खूप वेळ वाट बघतो पण सायली काही घराच्या बाहेर येत नाही. मग थोड्या वेळाने तिथे एक भाजीवाला भाजी घेऊन येतो. अर्जुन त्याच्या भाजीची टोपली खाली उतरवत म्हणतो, मी तुमची सर्व भाजी विकत घेतली. आणि अर्जुन त्याला त्या सर्व भाजीचे पैसे देतो. अर्जुन त्या भाजीवाल्याला म्हणतो, आता याबद्दल तुम्हाला माझे काम करावे लागेल. ही माझी चिठ्ठी आहे, ही तुम्हाला त्या घरामध्ये नेऊन द्यायची आहे. आणि तो कुसुमताईंच्या घराकडे बोट दाखवतो. तो भाजीवाला पण लगेच तयार होतो. तो भाजी खाली ती चिठ्ठी ठेवतो आणि ती टोपली घेऊन तो कुसुमताईंच्या दरवाजात जातो. तो घरात भाजी ठेवत म्हणतो, ताई ही सर्व भाजी ना तुमच्यासाठीच आणली आहे. आणि तो पटकन टोपली ठेवून तिथून निघून जातो. आता सायली ही ती सर्व भाजी बघत असते आणि तेवढ्यातच तिला ती चिठ्ठी सापडते. मग सायली ती चिठ्ठी वाचते. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, ही भाजी किती फ्रेश आहे ना, पण तुमच्या चेहरा इतकी नाही. आणि जोपर्यंत मी तुमचा फ्रेश चेहरा बघत नाही तोपर्यंत माझा दिवस सुरू कसा होणार. आता ही चिठ्ठी वाचून सायली ही गालातल्या गालात हसत असते आणि ती लाजतच म्हणते, माझा चेहरा बघायचा ना तुम्हाला, पण इतकं सोपं नाहीये ते. आता मलाही दिसू द्या की तुम्ही बायकोचा चेहरा बघण्यासाठी काय काय करताय. तर प्रेक्षकांनो, आता अर्जुन कोणतं नवीन प्लॅनिंग करणार सायलीची एक झलक बघण्यासाठी. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.